नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर रेशन कार्ड धारकांसाठी मोठी बातमी, पाच पॉईंट आठ कोटी शिधापत्रिका होणार रद्द, तुमचं नाव तर यात नाही ना? याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता रेशन कार्ड धारकांसाठी ही मोठी अपडेट काय आहे व पाच पॉईंट आठ कोटी शिधापत्रिका रद्द कशा पद्धतीने होणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, रेशन कार्ड धारकांसाठी मोठी बातमी, पाच पॉईंट आठ कोटी शिधापत्रिका होणार रद्द, तुमचं नाव तर यात नाही ना? पहा अपडेट काय आहे. Fake ration card, जर तुमच्याकडेही जर तुमच्याकडेही रेशन कार्ड अर्थात शिधापत्रिका असेल तर ही बातमी, हा व्हिडिओ हा तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. केंद्रीय अन्न मंत्रालयाकडून पाच पॉईंट आठ कोटी बनावट शिधापत्रिका हे रद्द करण्यात आल्याचे सांगण्यात आले आहे. डिजिटलायझेशन ड्राईव्ह सुरू केल्यानंतर अनेक बनावट रेशन कार्ड असल्याचे समोर आले. देशातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेत, ज्याला आपण पी डी एस म्हणतो, या पी डी एसने बरेच बदल झाले असून पाच पॉईंट आठ कोटी बनावट शिधापत्रिका रद्द करण्यात आल्या आहेत. यामुळे जागतिक स्तरावर अन्न सुरक्षा कार्यक्रमासाठी नवीन मानके प्रस्थापित झाली आहेत. बघा, मंत्रालयाने दिलेल्या या निवेदनात असे म्हटले आहे की ऐंशी पॉईंट सहा कोटी लाभार्थ्यांना सेवा देणाऱ्या या पी डी एस प्रणालीतील सुधारणांचा भाग म्हणून आधार आणि इलेक्ट्रॉनिक ई के वाय सीद्वारे पडताळणी या ठिकाणी करण्यात आली. या प्रणालीद्वारे पाच पॉईंट आठ कोटी बनावट रेशन कार्ड रद्द करण्यात येणार आहेत. ई के वाय सी केल्यानंतर या रेशन कार्ड धारकांमधील अनियमितता लक्षणीयरित्या कमी झाली आहे. यामुळे आता योग्य लाभार्थ्यांपर्यंत पोहोचण्यात मदत होईल. यापैकी नव्याण्णव पॉईंट आठ टक्के लोक हे आधारशी जोडलेले आहेत, तर अठ्ठ्याण्णव पॉईंट सात टक्के लाभार्थ्यांची ओळख ही बायोमेट्रिक्सद्वारे व्हेरीफाय करण्यात आली आहे. बघा, पाच पॉईंट तेहतीस लाख ई पी ओस उपकरणे बसवली. निवेदनानुसार देशभरातील रास्त भाव दुकानांमध्ये पाच पॉईंट तेहतीस लाख ई पी ओस या ठिकाणी उपकरणे बसवण्यात आली आहेत. याद्वारे धान्य वितरणादरम्यान आधारद्वारे पडताळणीसह योग्य व्यक्तींपर्यंत रेशनचे वाटप देखील करण्यात येत आहे. मंत्रालयाने सांगितले की आज एकूण धान्यांपैकी सुमारे अठ्ठ्याण्णव टक्के धान्य हे आधार पडताळणीद्वारे वितरित केले जात आहे. यामुळे बनावट लाभार्थी आणि काळा बाजार कमी करण्यास मदत या ठिकाणी झाली आहे. बघा, चौसष्ट टक्के पी डी एस लाभार्थ्यांची पडताळणी पूर्ण.
सरकारच्या ई केवायसी उपक्रमाद्वारे एकूण पीडीएस लाभार्थ्यांपैकी चौसष्ट टक्के लाभार्थ्यांची पडताळणी ही पूर्ण झाली आहे. उर्वरित लाभार्थ्यांसाठी देशभरातील रेशन दुकानांवर प्रक्रिया सुरू आहे. मंत्रालयाने म्हटले आहे की भारतीय अन्न महामंडळाने म्हणजे एफ सी आय अन्नधान्य योग्य ठिकाणी पाठवण्यासाठी पुरवठा व्यवस्थापन प्रणाली कार्यान्वित केली आहे. One nation one ration card या योजनेमुळे देशभरात शिधापत्रिकेची पोर्टेबिलिटी या ठिकाणी शक्य झाली आहे. बघा, देशात कुठेही रेशन घेता येईल. एक देश एक शिधापत्रिका या योजनेमुळे लाभार्थ्यांना त्यांचे विद्यमान कार्ड वापरून देशात कुठेही रेशन मिळण्याची सुविधा या ठिकाणी उपलब्ध झाली आहे. या डिजिटलायझेशन, लाभार्थींची अचूक ओळख आणि पुरवठा प्रणालीमध्ये सुधारणा याद्वारे सरकारने अन्न सुरक्षा उपक्रमासाठी जागतिक मानदंड या ठिकाणी स्थापित केलं असल्याचे मंत्रालयाने म्हटलं आहे. यामुळे सिस्टीममधील बनावट कार्ड आणि चुकीच्या नोंदी हे नष्ट करत खऱ्या लाभार्थ्यांना वितरण या ठिकाणी सुनिश्चित केले आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी रेशन कार्ड धारक आहेत या रेशन कार्ड धारकांसाठी ही मोठी बातमी. आज पाच पॉईंट आठ कोटी शिधापत्रिका होणार रद्द, तुमचं नाव तर यात नाही ना? याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.